घे आहे. घे आहे.
पहिल्यापासून घे, पहिल्यापासून घे, ऐकत नाही.
सगळ्यांचा कमरडा एका एकाचा दाण्या मोडून घालतो.
घे आहे.
कोण तो? पटकन वाकोया होत्या. दाण्या मोडून घालते काय ना जावं. सगळे लहान दिसते, गेले, पाठून उडी घालीत राहतो. तरी सुद्धा आता म्हातारपणात कोण कोणा विचारणार नाही. दांडगेपणात बरे येतले, गो चकल्या, गो चकल्या करून. तेव्हा मी माझ्या बापाशीचा एकुलता एक चेडू, तुम्ही काय बघतल्या? माझा सांगाकच नको तुमका, सगळ्यांची तोंडा नुसती उघडी पडतली. बरा, तेव्हा मी बरा दिसाक होतोय. एक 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 अशी सोरगती येत होते यांच्यासारखे. आता मी माझ्या बापाशीचा एकुलता एक चेडू म्हणून बरा दिसाक होतोय, तर बापूस म्हणता, ह्याचा बेगीन वाजवूया. आता लगीन वाजवया तर पुढारी बरो होयो, पण त्याका काय मेल्या, पुढाऱ्याचा तोंड मेल्याचा काय माहित नाही. पण तो पुढारी मेलो, एक सोरगत हाडल्यान माका आणि म्हणाक लागलो, ओ, ओ, सोरगत हाडल्यान गेल्यान, पण कशी हाडल्यान? बरो टोपीवालो, बरो धोतार बितार न्हेसान, सदरो बिदरो घालून ये होतो. आणि आमच्या खळ्यात होते आळे. आड्यावरतून येता येता ते आळे सगळे टराटर मोडून गेले. आणि तो नवरो त्याच्या धोतरातून सगळा दिसा होता. पाटून चलत येत सगळे पाटले पुटले दिसा होते. आणि तो काय सांगतला तुमका, सगळे आडे टराटर मोडल्यात. टराटर मोडता मोडता तिने काय केल्या, त्याचा धोतार अडकला त्या आड्यात आणि तो मोडको पाय दिसलो. आता बापाशी मी सांगलं, माका बाबा असलो मोडक्या पायाचो नको. मगे ती सोरगत मोडली. मगे बापाशी माझ्या कडेसून मुर्याच्या बुवावनी एक सोरगत हाडलेली. बापूस म्हणाक लागलो माका, चेडवा आता तरी करूया. होय म्हटलं, बघूया. आता सोरगत म्हटल्यानंतर बापाने म्हटलं, दुसऱ्या दिवसा बघूया म्हटला. तर बापूस म्हणालो, आता चेडवा नीज, सकाळी बघूया. तर बापूस माका कसली नीज पडटा, ह्या कोल्यासून त्या कोल्यात, ह्या कोल्यासून त्या कोल्यात. आपला सगळी हतरुणा खळवटून खळवटून सकाळी एकदा खिडकीर बसलो. खिडकीर बसलोय तर बसलोय. आता म्हटलं, आता नवरो येतलो, म्हटलं बघूया. तर तसोच टोपी घातल्यान, पण टोपी घालून ये होतो आणि आमच्या एका पावळे चुट्टा लायलेली होती. इलो तो इलो, सरसरा जे होतो, सगळे हीर गेले टकलेवर. आता काय करूया? तर आता माझो ह्यो नातू हा, तो खडे रवलो काय माहिती. सगळीकडे स्वर्गत बघून बघून कंटाळलो. त्याका स्वर्गतच गावाना. त्याची स्वर्गत झाली काय मिया मोकळा, मराव मोकळा, पिकलेला पान पडलेलं. पण तो आमचो नातू आता एका होलम दिलेलो, पुढारी खंय तरी बघ्या, पुढाऱ्यान सांगल्यान, पण मेलो पुढारी खंय रवलो? पुढाऱ्याक काय कसो हा पुढारी काय माहिती.
ए म्हातारे!
आबानी म्हटलं रे आणि माका पुढारी येतो. केव्हा येता तो बघतोय. पान
ए म्हातारे! कसो
घाली घेता.
ए म्हातारे! कसो बहुतेक काय खरा दिसणार नाही. ए म्हातारे!
काय माहिती पडेल. कोण हो? खडे सुई हो? वा! खडेसले हो तुम्ही?
ए, किटावाडी.
किटावाडी तुम्ही? हा. तुमका कोणी आबानी पाठवले?
हो, हो, आबानी पाठवले.
हो. तुमका काय सांगतलं? या बसा. अरे बाहेर या गेला काठी समज फिरान फिरान आज काय जमाना.
हेका फिराव हे? जमना नाही तर नातर
नातरांका म्हटलं भाजून खाऊ गावठी म्हणून फिरतोय आपला. पान सुपारीची तरी सोय जाय. हो पुढाऱ्यानू, आमचो नातू हा मेलो लय उड्डत. त्याची खंय तरी जुळवा जुळव करूक होई होती.
जुळवा जुळव?
होय.
करूया.
तुमच्या होलमात खंय हा? सगळ्याकडे होलम मारून बघलं.
होलमात म्हणजे काय? गावकराकडे जाऊया देवळात. माझ्याकडे गावकर हा.
खडेसलो तो?
असा. तुमका ह्याला काय झाला ना.
तुमचा काम जाताला बा.
काम जाताला.
आणि
नडी बिन काय खडे असा कोणी दवर बघूया आम्ही.
तसं काय आता बघूया तर.
हो.
चला तर जाऊया.
चला जाऊया आम्ही.